कोणता आंबा आहे?
गोटे आंबे, गोटे.
गोटा आंबा आहे. तर हा बघा भांडू बहिणू, काल आहे ना एक जणी ते बिचारा भाजी मंडीमध्ये आला होता आणि ते आहे ना आपल्याला काय दिले एवढे 20-25 आहेत. तर मी म्हणलं ते अरे पिकली जायची ती पिकली तिथे ठेवून. तर काय झालंय माहिती आहे का, त्यांना काय दिल्या होत्या. आम्ही इथं नव्हतो, आम्ही बाहेर गेलो होतो. मी काल घनसंगीला गेलो होतो आणि मग त्यांनी रविवारच्या दिवशी आणि मग त्यांनी आहे ना घरी येऊन कैऱ्या दिल्या. दाजीला म्हणलं त्या कैऱ्या फोडा थोड्या आणि अजून त्यात 50 कैऱ्या आणा, आहे की नाही बरं? म्हणजे कसं माहिती आहे का, लोणचं भारी होतंय की. तुम्हाला लोणचं दाखवायचं का भावनो बहिणो, कसा करते मी लोणचं? तर
मी शिकायला तिला काही येत नाही, तिला येत नाही तिला.
तुम्ही लय शिकवलंय मला, मला तर येतच नव्हतं, तुम्हालाच लय येतंय. बसा गपचिप म्हणून मी शिकवलंय. लोणचं तुम्हालाच लागतोय जास्त खायला, मी तर खात पण नाहीये, मला आमलं पित्त येतं.
मला तर खातेस ना, बस ना.
अहो माय, मी खाय ना व माय, तुम्हीच खातात गुपू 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 चटा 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 ते नाही का गरवार बायाला नाही का डोहाळे लागले होते कशी चटा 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 हे ते कैरी मीठ लावून खाईन, मीठ लावून चाटीन, पुढं चटणी लावून चाटीन, तर तुम्हीच खातात तसं. गप्पा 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 गप्पा. लोणचं बिगर धकत नाही मग काही. मग म्हणतात लोणचं आण, लोणचं आण पहिलं.
हे बघ किती मस्त बनले बारीक.
ते पाऊस पडला ना त्या दिवशी वारं कावदन, मग ते पडले असते नाही तर आणले असते ना त्यांनी, आहे की नाही? पण दिलं त्यांनी. मग म्हणलं चला, मी लांब बसले का माहिती आहे का, लेडीज प्रॉब्लेम. आणि हो लेडीज प्रॉब्लेम असला ना तर लोणचाला कधीच हात नाही लावायचा बरं का, कारण खराब होऊन जातो. त्याच्यामुळे आता दाजीच टाकणार ते, मी नाही टाकणार. आणि 2-3 दिवस ठेवलं तर मग पिकून जाते ना, मग काय फायदा. मग आता अजून आणणार दाजी त्याच्यामध्ये 20-25 आहे ना दाजी?
हे काय पिकायला लागले.
एका दिवस ठेवले तर पिकले.
कैरी चांगली बरं का,
किती ते पडून
दिसती मला, आंधळा नाही मी.
त्याच्यातल्या कोळी काढायच्या, लय निगा करावं लागते त्याच्यावर.
कोळी काढला त्यात, त्याच्यात दिल टाका लागतो.
दिल हा तेच तुमच्या वाणी इंस्टाला बायाला दिल टाकतात आहे की नाही?
हे बघा हे बघा
टाका ते तिला दिल, तुमच्या राणी मुखर्जीला.
आपण तर हात पण नाही लावायचा. टाका एक एक कमेंट मग भावांनो बहिणींनो, तुम्हाला नक्की म्हणजे नक्की बघायचंय का लोणचं कसं टाकतात लोणचं. तर एकदम सोप्या आणि एकदम साध्या पद्धतीत वर्षभर टिकणारा लोणचं, वर्षभर टिकतोय आणि खायला एवढा खमंग लागतंय. आपण ते मीठ मिरची काय टाकत नाही, मीठ मिरची म्हणजे मीठ तर टाकावंच लागतंय, पण ते लाल तिखट बिखट आपण काय टाकत नाही हं. एक घरी खरी गोष्ट सांगते, आपला साधा सिंपल असतोय पण आहे ना वर्षभर हिरवागार राहतो तो लोणचं वर्षभर, ना सडत नाही ना काही होतंय.
त्याला माठ जुना लागतो का ना?
हा, माठ जुना लागतोय त्याला. आता आपल्याकडे माठ आहे, तुम्हाला दाखवतो, चला. तुम्ही कुठं झाले? हा, ते घे ते काही याची लांब होते, कारण की म्हणजे प्रॉब्लेम असला ना बाईला, त्या बाईनं जवळ पण नाही जायचं त्या लोणचाच्या, आणि खराब होतो मग ते. माझ्या माईनं शिकविलेलं आहे. मै माय आहे का पहिली माय मही वारलेली, तिनं शिकवलेलं आहे लोणचं कसं टाकायचा. लय भारी लय भारी महिमाय अशी लोणचं करत होती भावांनो बहिणं, तुम्हाला काय सांगू. तर महिमाय 400 500 600 कैरीचं लोणचं टाकायची होती, 2 माठं फुल भरून. आणि आहे ना वर्षभर टिकायचा आणि अर्ध्या अर्धा तर गलीतलंच बाया घेऊन जायच्या ते लोणचं वाटीभर वाटीभर. आणि लोणचं झाला बी तर सगळ्यांना डबा वाटी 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 सगळ्यांना. तर मा चुलता तर लय यायचं बाई लोणचं मागायला, वहिनी लोणचं, वहिनी हा खार आहे का? आमच्या इकडं खार म्हणतात, तुमच्या गावाकडं लोणचं म्हणत असते पण आमच्या गावाकडं आहे ना खार म्हणतात. कशाला? लोणचंला. हा बघा, हे जुना माठ आहे आपला, याच्यामध्ये लोणचं टाकते मी. याच्यामध्ये लय मुरतो बघा. जेवढा तुमचा जुना माठ असला ना, ते जुने माठ जे असतात का तुमच्यावाले पाण्याचे, ते तसे ठेवून द्यायचे, फेकून नाही द्यायचे. लय काम आहे तिथं लोणचं बिनचं टाकायला. जुन्या माठामध्ये लय भारी लोणचं होतं. तर हे याच्यामध्ये आहे ना मी आता लोणचं टाकायला आले. आता दाजी आणणार आहेत अजून 50 काय रे, बघू आता काय करतात, आणतात का नाही तर का टाकते त्याच्याच लोणचं, हो की नाही.